Tava bhas antara zala, Tava bhas antara zala, मन रमता मोहना रे, मन रमता मोहना रे, मन रमता मोहना. हासते फुले भवताली, हासते फुले भवताली, मधुर ये फळावर लाली, हो मधुर ये फळावर लाली. स्मित साम्य तुझ्या अधरीचे, स्मित साम्य तुझ्या अधरीचे, मम खिळवी लोचना रे, मम खिळवी लोचना रे, मन रमता मोहना. Tava bhas antara zala, Tava bhas antara zala, मन रमता मोहना रे, मन रमता, मन रमता, मन रमता मोहना. आ.
वा, या गाण्याची एक आठवण तुम्हाला सांगायची की एका प्रयोगाला असं झालं होतं की काही कारणाने हार्मोनियम आमची वाजू शकत नव्हती, पण बॉन्डिंग कलाकाराचं, आणि मला असं वाटतं या नव्या मुलांना ते असं नाटक करायला मिळताना ते कळतंय याची गंमत वाटली.
वा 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 वा.
पटकन नचिकेत विंगेत जाऊन त्यांनी स्वतःचा मोबाईल आणला आणि त्याच्यावरनं तिला निदान तानपुरा तरी त्या सुराचा मिळेल अशी ऍडजस्टमेंट करून वन्स मोर घेतला आमच्या बाईंनी त्या गाण्याला. त्याच्या मागे आमचा विंगमध्ये नचिकेत सुद्धा होता आणि असंच नचिकेतच्या वेळेला लक्ष ठेवून असते विंगमध्ये आमची केतकी आणि आमचे सगळे कलाकार.